हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर रंगभूमीवरती मी नथुराम गोडसे बोलतोय हे नाटक पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलंय. प्रेक्षकांच्या भरघोस प्रतिसादामध्ये आजचा हा प्रयोग पुण्यामध्ये सुरू आहे आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत नथुराम गोडसेंची भूमिका ज्यांनी केली आहे तो saurabh gokhale आहे. खूप खूप स्वागत. कसा आहे सर?
Thank you. मी एकदम मजेत. तू कशी आहेस?
मी मस्त मजेत.
<chuckles>
आणि मी म्हटलं असं, मी पहिल्यांदा ऐतिहासिक नाटक बघितलं, सो इतकं भारी आणि पहिलाच तुझा एंट्रीचा मोनोलॉग एवढं छान.
ओके. <laughs> हो. <chuckles>
कशी झाली झाली आहे मेहनत आणि कसं कसं वाटतंय आता?
अ, खूप मेहनत केली आहे सगळ्याच टीमनी, कारण अ, नऊ पात्र आहेत आणि नऊच्या नऊ पात्र हे नाटक पेलून धरतात आणि प्रत्येक पात्र तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही जवळपास दीड महिना तालीम केली आणि त्यानंतर अ, हे नाटक रंगमंचावर उभं राहिलं. सो ह्या टीमबरोबर म्हणजे ॲक्टर्स जे तुम्हाला दिसतात त्याच्याबरोबरच विवेक सरांचे त्यामागचे कष्ट खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्यांच्या डिरेक्शनशिवाय हे उभं राहू शकलं नसतं. त्याचबरोबर उदय उदय धुरत आमचे जे निर्माते आहेत त्यांच्या सपोर्टशिवाय होऊ शकलं नसतं. त्यामुळे सगळ्यांचा एक टीम एफर्ट आहे आणि आता हा प्रयोग आता चालू आहे, त्यामुळे आता बघूया जास्त जसा जसा लोकांचा रिस्पॉन्स वाढत जाईल.
येस. तू आधी पण नथुराम गोडसे साकारलाय, पण वेगळं नाटक होतं gandhi hatya Ani mi, right?
हो. Yes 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 हा.
आणि आता हा परत काय म्हणजे काय ऐतिहासिक भूमिका साकारण्यामागचं काय तुझं म्हणजे असतं?
<laughs> अ, लकी मला म्हणजे मला एकतर भयंकर मला इतिहासाची आवड आहे, इतिहासाचं वाचन करायची आवड आहे, इतिहासातल्या एकूणच गोष्टी लोकांसमोर याव्यात जास्तीत जास्त, सत्य अ, लोकांसमोर जास्तीत जास्त याव्या यावं असं मला मनापासून वाटतं. आणि लकीली तशी पर्सनॅलिटी कदाचित आहे कुठेतरी, त्यामुळे मला तशा भूमिका ऑफरही होतात, कारण शेवटी निर्मात्याकडनं किंवा डा- दिग्दर्शकाकडनं ती भूमिका तुमच्याकडे यावी लागते. आणि मी तसा एक मला वाटतं फॉर्च्युनेट माणूस आहे की माझ्याकडे अशा चांगल्या चांगल्या भूमिका येतात.
येस.
अ, gandhi hatya Ani mi हे नाटक अ, वे- वेगळं म्हणजे राधा ह्याच विषयावर जरी असलं तरी त्याची मांडणी वेगळी होती आणि हे प्रदीप दळवींसारख्या एका मोठ्या लेखकाने लिहिलेलं नाटक आहे, जे मला वाटतं अ, अभिनय क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येकाला कुठेतरी कधीतरी असं वाटतं की हे नाटक जर करायला मिळालं तर.
बरोबर.
त्यामुळे खूप महत्त्वाचं नाटक आहे आणि हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण यातल्या बऱ्याचशा गोष्टी प्रेक्षकांना माहीत नसतात, अ, त्या इतिहासाची माहिती लोकांना नसते, कारण त्याबद्दल तो इतिहास बराच दाबून ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
बरोबर.
त्यामुळे जितकं जितकं हे नाटक यंग जन, आता आमचा प्रयत्न असा आहे की अ, आधीच्या जनरेशनमधल्या बऱ्याच लोकांनी नाटक पाहिलं आहे, पण जास्तीत जास्त यंग जनरेशननी हे नाटक पाहावं आणि त्या योगे त्यांनी परत इतिहासाची पुस्तकं उघडली तर आमच्यासाठी ते फार महत्त्वाचं आहे.
हम्म. पण नथुराम गोडसे करताना त्यांच्याविषयी वाचन असणं, त्यांच्याविषयी माहिती असणं, हे कलाकार म्हणून जो तुझं एक काम असतं, तो काय काय तू वाचलंस त्यांच्याबद्दल, कशी माहिती मिळवलीस?
हो, हो. येस, येस. मी सगळी पुस्तकं वाचली आहेत, म्हणजे अ, पंचावन्न कोटींचे बळी असेल किंवा ही सगळी gandhi hatya Ani mi हे त्यांचं पुस्तक आहे, म्हणजे आता त्यांचा नाही, गोपाळ गोडसेंनी लिहिलेली पुस्तकं आहेत, पण त्याच्यात त्यांच्याबद्दलची सगळी माहिती, सो कुठे कुठे त्यांच्या पर्सनॅलिटीबद्दलचे छोटे छोटे उल्लेख असतील किंवा ते कशा पद्धतीने गोष्टी मांडत, कशा पद्धतीने बोलत, किंवा इतर आता अ, यू यूट्यूबमुळे आपल्याला पॉडकास्ट आणि या गोष्टी अनेक ऐकायला मिळतात.
हम्म. हम्म. हो.
त्याचबरोबर प्रखर श्रीवास्तव म्हणून एक सिनियर जर्नलिस्ट आहेत, त्यांनी एक सुंदर पुस्तक लिहिलं आहे गांधी हत्येच्या प्रकरणावर, हे राम नावाचं, ते ते मला यासाठी खूप मदतीला आलं.
सो अनेक पुस्तकं मी वाचली, त्यातनं मला जितकी माहिती मिळत गेली आणि त्यातनं मला जो नथुराम कळत गेला तो मी लोकांसमोर मांडायचा प्रयत्न करतो.
येस. आणि ह्याआधी sharad ponkshe सरांनी अ, हे नाटक केलं आणि वेगळ्या लेवलला ते नेऊन ठेवलं होतं.
हो. Right, right, right.
तुझं काम बघितल्यानंतर त्यांच्याकडनं तुला काही प्रतिसाद किंवा काही टिप्स अशा काही मिळाल्या आहेत का?
अरे अजून तरी नाही, कारण त्यांचेही प्रयोग चालू आहेत, तेही खूप बिझी आहेत आणि मला वाटतं आता यू एसचा त्यांचा दौरा आहे, त्यामुळे अजून तरी आमचं असं वन टू वन बोलणं झालं नाही.
झालं.
पण जेव्हा मी त्यांना सांगितलं मी नाटक करतोय तेव्हा मला इमिजिएटली त्यांचा रिप्लाय आला होता की ऑल the best, चांगलं कर. सो डेफिनेटली त्यांच्या त्यांचे आशीर्वाद आहेतच आणि कुठेतरी त्या लेवलला कदाचित नेऊ शकणार नाही, पण एका वेगळ्या माझी नथुरामची मांडणी त्यांच्यापेक्षा वेगळी आहे, त्यामुळे कदाचित ती प्रेक्षकांना आवडेल याचा मी प्रयत्न करतो.
मी तेच विचारणार की शरद सरांनी जसं नथुराम साकारलाय तर त्याच्यासाठी तू तसंच करायचा प्रयत्न करतोय, तुझी वेगळी क- कसं कसं आहे?
हो. नाही, माझा अजिबात तसं नाहीये, कारण मी एका वेगळ्या अँगलनी नथुरामचा स्टडी केलाय आणि मला ज्या गोष्टी त्यातल्या ज्या ते कंगोरे जे कळले त्याच्या पर्सनॅलिटीबद्दलचे असतील किंवा त्याच्या काही इतर स्वभाव वैशिष्ट्य असतील किंवा ओव्हरऑलच तो कसा प्रेझेंट करायचा स्वतःला किंवा काय त्याचे विचार होते, त्या अँगलनी मी करायचा प्रयत्न करतोय.
हम्म.
सो मला वाटतं शरददादांचा नथुराम कदाचित थोडा जास्त अग्रेसिव्ह होता, हा माझा थोडासा कदाचित लोकांना कमी अग्रेसिव्ह वाटेल, पण ह्याचं प्रेझेंटेशन पूर्ण वेगळं आहे.
अच्छा. हम्म, हम्म. नक्कीच. आणि नथुराम गोडसेंबद्दल तू आता एव- जसं म्हणालास की एवढं वाचलंयस, एवढं आता तू काम करतोस म्हटल्यानंतर सतत काही नाही तरी चालू असतं Discussion.
हो. <clears throat> Yes.
मग सौरभसाठी त्यांच्याकडनं एक आलेली अशी गोष्ट जी नेहमी आता तुझ्या आयुष्यात तुला कामी येणार किंवा तू धरून ठेवणार आहेस?
<laughs> अशा प्रत्येक प्रयोगागणिक मला लोकांच्या रिॲक्शन्स येत असतात आणि त्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. कारण महत्त्वाचं कसं आहे की जेव्हा तुम्ही ऐतिहासिक भूमिका करता आणि असं नाही आहे की हा इतिहास तीनशे वर्ष जुना आहे, चारशे वर्ष जुना आहे, की जो फक्त आपल्याला पुस्तकातनं आपल्यासमोर आला आहे, पण काही लोक अशी प्रत्यक्ष असतात ज्यांनी ह्या व्यक्तींना पाहिलंय जवळून, सावरकरांना पाहिलं असेल किंवा नथुरामला कधीतरी ते भेटले किंवा कधीतरी ऐकले.
नाहीच. हम्म.
सो असे जेव्हा एखादे आजी आजोबा त्यांनी जर एक माझा अनुभव गांधी हत्येच्या वेळेचा आहे, याचे एवढे अजून प्रयोग झाले नाही आहेत, पण एक आजोबा आले आणि त्यांनी डायरेक्ट मला नमस्कार केला. He was around hundred years आणि मी खूप संकोचलो, कारण असं आपल्याला सवय नसते, आपण म्हणजे आपण नमस्कार करायचा त्या, तर ते म्हणले नाही नाही, हा नमस्कार तुम्ही समोर आमच्या उभ्या समोर उभ्या केलेल्या नथुरामना हा नमस्कार आहे.
हो, तेच ना.
सो हे अनुभव कधी कधी ना फार तुम्हाला टच करून जातं आणि त्यातनं कुठेतरी हे स-, समाधान असतं की ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं, ह्या रिॲक्शनमधनं कळतं की आपण we are on the right path.
हम्म.
So ते महत्त्वाचं.
येस. आणि अ, gandhi hatya Ani mi nathuram godse हे नेहमी प्रेक्षकांच्या मनामध्ये वादाचे विषय सुद्धा आहेत, सकारात्मक आहेत, नकारात्मक आहेत.
येस. हो हो हो, अगदीच.
तर अशाही अशी भूमिका स्वीकारताना एक कलाकार म्हणून कुठे दडपण आहे, प्रेशर असतं, काय असतं नक्की मनात चालू?
<laughs> प्रेशर मला तर कधी येत नाही प्रेशर, कारण मला कुठेतरी असं वाटतं की जे म्हणजे आता इतिहास, कुठलाही इतिहास म्हटला तरी त्याला दोन बाजू असतात.
अ, कधीतरी तुम्हाला एकाच बाजूने इतिहास माहीत असतो, कारण ब- आपण दरवेळेला हे वाचतो की always history is written by the the conquerors or the winners. त्यामुळे त्यांच्या अँगलनी लिहिलेला एक इतिहास असतो. तेव्हा जे सत्तेत होते, तेव्हा ज्यांचं सरकार होतं, त्यांनी लिहिलेली ती हिस्ट्री आपल्यापर्यंत आत्तापर्यंत पोचत होती. पण त्याला असलेलं जे ऑपोजिट अँगल आहे तोही कुठेतरी, सो जेव्हा एका प्रेक्षकासमोर तुम्ही दोन्ही अँगल ठेवता आणि त्यांना सांगता की आता तुम्ही तुमचा निर्णय घ्या की काय बरोबर होतं, काय चुकीचं होतं.
हम्म.
आम्ही इथे कुठलाही निर्णय द्यायला किंवा आम्ही कुठलंही मत मांडायला नाटक हे करत नाही, तर हा प्रसंग आम्ही तुमच्यासमोर जसाच्या तसा उभा करतो. ह्या व्यक्तीचीही भूमिका तुमच्यासमोर उभी करतो, ह्याही व्यक्तीची. सो त्यातनं काय निवडायचं, बरोबर, चूक, योग्य, अयोग्य, हे प्रेक्षकांच्या हातात आहे. त्यामुळे मला ते सगळ्यात योग्य वाटतं.
आणि येस, आणि सोशल मीडियामुळे ट्रोलिंग सुद्धा वाढतं, पण अशा विषयावरती तर हमखास लोक बोलतात, ते कसं तू घेतोस?
हो हो, अगदी अगदी. हो हो हो. नाही, मी ट्रो मी जेन्युइनली सांगू का, मी ट्रोलिंग आता मी पूर्वी ना खूप डिस्टर्ब व्हायचो कधी कधी ट्रोलिंगच्या, पण मला आता कळायला लागलं आहे की काही वेळेला ना, म्हणजे most of the time, ninety nine percent of the time trollers हे जे असतात ना, ते तुम्हाला डिवचण्यासाठी म्हणूनच ते करत असतात.
हम्म. <laughs> अगदी.
कदाचित त्यांच्या डोक्यात ते नसेलही, पण त्यांना एक ते कुठेतरी असतं की एका अभिनेत्याला आपण डिवचलं आणि तो त्याच्यावर रिॲक्ट झाला आणि मला त्याची मजा आली आणि माझं महत्त्व त्यामुळे वाढलं. हे साधारण त्याच्या मागचं असतं. त्यामुळे मी हल्ली मला असं कुठेतरी, आणि लोक अश्लाघ्य कमेंट्स करतात, खूप गलिच्छ खालच्या पातळीच्या, मी काही करत नाही. मी चक्क त्या प्रोफाईलला जातो आणि ते ब्लॉक करून टाकतो. कुठे वाढवायचं प्रकरण, आपल्याला त्या माणसाचं तोंडही कधी बघायचं नाही, तो कधी आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे ते मला इथे तिकीट माझं काढून पाचशे रुपये देऊन प्रेक्षक जे येतात त्यांचं मत मला महत्त्वाचं आहे, मला ट्रोलर्सचं मत नाही महत्त्वाचं.
खूप छान विचार आहेत आणि तू इतकं छान नाटक करून घेऊन समोर आलास प्रेक्षकांच्या.
<laughs> Thank you, thank you, thank you so much, thank you.
खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you so much.